उद्धव ठाकरे आणि या सगळ्या मंडळींनी केलेलं कपटी कारस्थान आहे, कपटी कपटी कारस्थान. बांधवांनो, मी जवळ जाऊन बोलतोय. आपण या मुस्लिम बांधवांनी बळी पडू नाही. या सगळ्या भागाचा, मग माझी ओणी, भाटी, नवसे, कुठलं फराळे, आणखी दाभीळ, भोपण, पांगावी, या सगळ्या मोहल्यांचा विकास तटकरे साहेब मी केलाय. कोण कुठल्या समाजाचा मी कधी पाहिलं नाही. दाभीळ, या सगळ्या मोहल्यांचा विकास मी केलाय. कोण कुठल्या समाजाचा आहे, कुठल्या जातीचा आहे, कुठल्या मातीचा आहे, कुठल्या वातीचा आहे, त्यावेळेला तुमचा हा नेता पण कुठे गेला तो इथला? मुजीब, मुजीब पण माझ्यासोबत होता, मुजीब पण शिवसेनेचा होता माझ्यासोबत. मग मधल्या काळामध्ये मग मी गीते साहेबांनी मला पाडला, मग हा बिचारा गेला, कोण झाला. ही सगळी तुमची नाही, माझी मंडळी आहे. आता मी तुमचा म्हटल्यानंतर तुमचं सगळं झालं आता. पण मी माझ्या मुस्लिम बांधवांना मी सांगेन किंवा असतील त्यांना की आपण या कपटी कारस्थानाला बळी पडू नका. नुकसान होईल आपलं, आपल्या समाजाचं नुकसान होईल, आपल्या कोकणाचं नुकसान होईल, आपल्या मतदारसंघाचं नुकसान होईल. माझी हात जोडून बाबांना तुम्हाला विनंती आहे, हात जोडून तुम्हाला विनंती आहे. कोण आहे उद्धव ठाकरे? अरे, आमच्यासाठी 55-55 वर्ष काम केल्यानंतर देखील आम्हाला बाजूला जायला लागलं. शिवसेना प्रमुख गेल्यानंतर शिवसेना प्रमुखांच्या खांद्याला खांदा लावणाऱ्या सगळ्या नेत्यांची यांनी वाट लावून टाकली, यांना उद्ध्वस्त करून टाकलं, उद्ध्वस्त करून टाकलं. 2.5 वर्ष मुख्यमंत्री म्हणून बसला, दोनदा फक्त मंत्रालयामध्ये आला आणि 2.5 वर्ष त्या मातोश्रीमध्ये चूल कोंबड्यासारखा बसला. कुठल्याही आमदाराला एक पैसा नाही. जाधवजी, सगळे आमदार डिस्टर्ब झाले. आता करायचं काय? अजितदादा हुशार, ते त्यांच्या आमदारांना पैसे द्यायचे आणि हा बाबा चूल कोंबड्यासारखा बसला मातोश्रीत. आमच्या आमदाराला एक पैसा नाही. पहिल्यांदा माझ्याकडे साताऱ्याचा आमदार महेश शिंदे, तो माझ्याकडे आला आधी आणि मला ढसा ढसा त्याने माझ्या डोळ्यातनं पाणी काढून निघाला माझ्याकडे. हा काय इथं बसला, तुझी वाट बघतो मी. महेश शिंदे साताऱ्याचा, की भाई आम्ही नाही निवडून यायचा, दादा त्यांच्याच आमदारांना पैसे देत आहेत, आम्हाला धंदा देत नाही. आणि उद्धव ठाकरे आमच्या कुठल्याही फाईलवरती कागदाची सही करीत नाही, तो भाग येतच नाही, आम्हाला भेटत पण नाही. मी म्हटलं थांब थोडा दिवस. मग दोन दोन पाच पाच दहा दहा आमदार माझ्याकडे यायला लागले. भाई करायचं काय आम्ही? आमचं आयुष्य राजकीय सगळं संपलं, आमच्या मतदारसंघामध्ये कुठलं कामच झालं नाही, तर कुठलं तोंड घेऊन आम्ही मतदारसंघात जायचं आहे?
एकनाथ शिंदेनी समजावण्याचा प्रयत्न केला माणसाला. आम्ही भेटी मागितली, आम्हाला भेट नाही, आमदाराला भेट नाही, खासदाराला भेट नाही, मंत्र्याला भेट नाही. सगळ्या मंत्र्याची कामं, त्याचं पिल्लू आहे ना ते टिल्लू, कोणते आदित्य, ते रात्रीचं बाहेर पडतं आणि सकाळी येतं. काय रात्रीचं धंदे करतो मी सांगेन तुम्हाला. आता ही वेळ नाही, ही वेळ नाही आता. सगळे खातं तो चालवायचा, एकनाथ शिंदेचं पण खातं तो चालवायचा आहे. कंटाळले सगळे, कंटाळले सगळे. बरं झालं तुम्ही मंत्री होतात नाही, आमदार होतात. मागे बघितलं तर हे दिसत नाही इथं. आज अतिशय जबाबदारी सांगतो मी आपल्याला बांधवांनो, अनेक वेळा आम्ही बसलो. रात्री 2 वाजता मला एकनाथ शिंदेचा फोन आला, भाई मी निघालो, आणि फोनवरती म्हणायला लागलो. म्हटलं काय झालं? माझा अपमान केला, मला बाहेर बसवला 3 तास आणि अनिल परब या चौकडीला आतमध्ये घेऊन मला 3 तास बाहेर बसवला. मी निघालो. कोण माझ्यासोबत येतात मला माहित नाही, मी निघालोच नाही. दुसऱ्या दिवशी सकाळी उठलो, काही आमदारांचे फोन मला आले, गुलाब पाटलांचा फोन मला आला, भाई काय करायचं आहे? म्हटलं तुम्ही सगळेजण जा आणि उद्धवजींना भेटा आणि त्यांना सांगा की आपण काँग्रेससोबत जाऊ नका, आपण भाजपसोबत जाऊया, आपण भाजपसोबत आपण निवडणूक लढवले. बांधवांनो, 27 आमदार गेले उद्धव साहेबांनी. काही प्रश्नांची उत्तर मी आज मुद्दाम देतो इथं कलेक्टर साहेब, मी वेळ घेणार नाही, मी लगेच संपवतोय. 27 आमदार गेले, गुलाब पाटील यांनी सगळी मंडळी म्हटले उद्धवजी आपण भाजपसोबत जाऊया. उद्धवजींनी लाल डोळे केले आणि म्हटले गेट आउट, सगळे उठा आणि चालते व्हा, सगळे उठा आणि चालते व्हा, गेट आउट, निघून जा तुम्ही. सगळे आमदार उठले आणि गुवाहाटीला गेले. आणि हा नालायक माणूस मग खोके आणि गद्दार, खोके आणि गद्दार कसे बाबा, तूच तर वाढवलीस, तूच गेट आउट केलंस ना. आणि म्हणून मग उद्धव ठाकरेंना मी जाहीरपणे आवाहन केलं, अरे एका आमदारांनी जर का खोक्या घेतल्या असतील तर सिद्ध करून दाखव, तुझ्या घरामध्ये मी भांडी घासीन, नाहीतर माझ्या घरामध्ये तू भांडी घासायला येईल. मग हे थांबलं, खोके गद्दार, खोके गद्दार, मग थांबला तो, मग थांबला. आणि म्हणून अशी मंडळी आहे, उद्धव ठाकरे काही करू शकतो, मुस्लिम समाजाची मतं घेण्यासाठी कुठल्याही अफवा उठू शकतो. जसं आता एक उठवले बौद्ध बांधवांसाठी संविधान, संविधान कोण आहेत का बुद्ध बांधव कोण?
संविधान बदलणार. बांधवांनो, मी आपल्याला सांगेन, स्वातंत्र्य मिळाल्यानंतर संविधान दिन कधीही साजरं केलं नव्हतं. 2015 सालापासून संविधान दिन हे या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदींनी चालू केलं. नरेंद्र मोदींनी चालू केलं संविधान दिन. काँग्रेसला कधी आठवण झाली नाही. अरे, बाबासाहेब आंबेडकरांना काँग्रेसने पाडली, बाबासाहेब आंबेडकरांना काँग्रेसने अपमानित केलं आणि तुम्ही आज मोदींना सांगताय संविधान बदलणार. मोदीजी स्वतः सांगतायत की जोपर्यंत चंद्र सूर्य असेल तोपर्यंत संविधान बदललं जाणार नाही. हे फक्त बौद्ध समाजाची मतं घेण्यासाठी. आणि म्हणून यांच्या अफवांना कोणी वाजवायला बळी पडू नका. मी आपल्याला एक शब्द देतोय फक्त.